देवीचं गाणं म्हणतो आम्ही, ऐका. तुळजापूरला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. तुळजापूरला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. स्वप्न पडलं उघड दारी नारळाचे गड, स्वप्न पडलं उघड दारी नारळाचे गड. नारळाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. नारळाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. तुळजापुराला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. यरमाळ्याला गेले होते काल ग येडामाई, लय झाले माझे हाल. स्वप्न पडले उघड गदारी सुपारीचे गड, स्वप्न पडले उघड गदारी सुपारीचे गड. सुपारीचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. सुपारीचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. तुळजापूरला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. स्वप्न पडले उघड गदारी मुनीचे झाड, स्वप्न पडले उघड गदारी मुनीचे गड. निमुनीचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. निमुनीचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. यरमाळ्याला गेले होते काल ग यडामाई, लय झाले माझे हाल. यरमाळ्याला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. स्वप्न पडले उघड गदारी बदामाचे गड, स्वप्न पडले उघड गदारी बदामाचे गड. बदामाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. बदामाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. वणी गडाला गेले होते काल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल. स्वप्न पडले उघड गदारी खारिकाचे गड, स्वप्न पडले उघड गदारी खारिकाचे गड. खारकाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई, लय झाले माझे हाल.
खारिकाचा रंग दिसे लाल ग अंबाबाई लय झाले माझे हाल. तुळजापुराला गेले होते काल ग अंबाबाई लय झाले माझे हाल. येरमाळ्याला गेले होते काल ग अंबाबाई लय झाले माझे हाल.
धन्यवाद.